Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण शहर म्हणून प्रसिद्ध असलेले नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड शहर येथील बसस्थानक तब्बल 63 वर्षानंतर कात टाकणार असून सुमारे 7 कोटी रुपये खर्च करून या बसस्थानकाच्या नूतनीकरणाचे इमारतीचे भूमिपूजन 7 ऑगस्ट 2024 रोजी बुधवार नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या पत्नी सौभाग्यवती अंजुमताई सुहास कांदे यांच्या हस्ते या कामाचे भूमिपूजन करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षापासून मंजूर होऊनही काम प्रलंबित होते. अखेरच्या कामाला मुहूर्त लागला. उत्तर महाराष्ट्राचे प्रवेशद्वार म्हणून प्रसिद्ध असलेले नांदगाव तालुक्यातील मनमाड जंक्शन स्थानकाच्या प्रमुख असलेल्या मनमाड बस आगाराचे नूतनीकरण करण्याचा शुभारंभ बुधवार दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी मनमाड येथे पार पडला. नांदगाव तालुक्याचे प्रथम नागरिक विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या पत्नी सौभाग्यवती अंजुमन सुहास कांदे यांच्या हस्ते या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी गोविंद रसाळ, राजेंद्र पगारे, अल्ताफ बाबा खान, फरहान खान, नाना शिंदे, कैलास पाटील, मुख्य अधिकारी शेषराव चौधरी, सुनील हंडगे, महेंद्र सिरसट, राजेंद्र बाबर, कैलास गवळी, मनमाड शहर अध्यक्ष मयूर बोरसे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मनमाड बसस्थानक हे सन 1963 साली बनवण्यात आलं होतं. तत्कालीन मंत्री क्रांतीवीर वसंतराव नाईक यांच्या हस्ते व त्यांच्या पुढाकाराने या बसस्थानकाची निर्मिती झाली होती. गेल्या अनेक वर्षापासून निधी येऊन पडला होता. गेल्या अनेक वर्षापासून या बसस्थानकाची दुरवस्था झाली होती. यासाठी काही वर्षापासून निधी येऊन पडला होता. या कामाचा भव्य शुभारंभ करण्यात आला. तब्बल 63 वर्षानंतर मनमाड आगाराचे नूतनीकरण करण्यात येत आहे. यामुळे मनमाड शहरातील शोभा वाढणार आहे. यासह प्रवाशांना अत्याधुनिक सेवा सुविधांचा प्रवाशांना उपलब्ध होणार आहेत, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.